tharla tar mag malika प्रेक्षकांची आवडती मालिका आहे असं म्हणायला हरकत नाही. टी आर पीच्या शर्यतीत ही मालिका नंबर वन आहे. मालिकेमध्ये सायली अर्जुनची केमिस्ट्री चाहत्यांना विशेष आवडते. नेहमीच मालिकेमध्ये रंजक वळण आलेले पाहायला मिळत आहे. तर सध्या मालिकेत सायली अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज काही दिवसातच संपणार असल्याचं दिसून येतंय. अशातच घरातील सगळी मंडळी सायली अर्जुनच्या अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन करण्याचं ठरवतात. तर मालिकेच्या नव्या प्रोमोने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. घरातील सगळे सायली अर्जुनला सरप्राईज देतात, तर बाहेर छानसं डेकोरेशन केलेलं पाहायला मिळत आहे. घरातील सगळ्यांच्या आग्रहामुळे ते दोघे केक कापायला तयार होतात. तेवढ्यातच अश्विन सायली व अर्जुनला म्हणतो, केक कापण्याआधी मनामध्ये काहीतरी इच्छा मागा आणि मगच फुंकर मारा. मग सायली डोळे मिटून मनात म्हणते, ही माणसं आणि माझं पहिलं प्रेम विसरण्याची ताकद माझ्यात यावी, हीच माझी इच्छा आहे. दुसरीकडे अर्जुनही डोळे मिटून इच्छा व्यक्त करत म्हणतो, मिसेस सायली माझ्या आयुष्यातून जाऊ नये हीच माझी इच्छा आहे. असा हा सुंदर प्रोमो समोर आला आहे. आता तरी अर्जुन सायलीची प्रेम कहाणी सुरू होईल का असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.